एक आनंदाची बातमी आहे. रिक्षा आणि टॅक्सी ड्रायव्हर यांना तातडीची पन्नास हजार रुपयाची मदत मिळणार आहे. याबाबतची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. <clears throat> मुंबईतील रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. यावेळी शहरातील रिक्षा आणि टॅक्सी चालवून हातावर पोट असलेल्या कामगारांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी महाराष्ट्र टॅक्सी ऑटोरिक्षा चालक मालक कल्याणकारी महामंडळ सुरू करण्यात येणार असल्याचे यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. या महामंडळांतर्गत रिक्षा आणि टॅक्सी चालकाला जीवन विमा कवच देण्यात येणार आहे. ड्रायव्हरला तसेच त्यांच्या कुटुंबियांना मोफत वैद्यकीय उपचार मिळावे यासाठी आर्थिक आर्थिक तरतूद या महामंडळांतर्गत करण्यात येणार आहे. अपघातामध्ये अचानक कोणी जखमी झाल्यास त्याला तातडीची मदत म्हणून पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहे. मुलांना शिक्षण घ्यायचे असल्यास त्यांना स्कॉलरशिप तसेच उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदतसुद्धा या महामंडळाच्या अंतर्गत देण्यात येणार आहे. कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून त्यांच्या मुलांना तंत्रकुशल केले जाईल. मुख्यमंत्री रोजगार योजनेच्या माध्यमातून त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्रेसष्ट वर्षावरील चालकांना ग्रॅज्युटी मिळावी यासाठी देखील या महामंडळामध्ये तरतूद करण्यात येणार आहे. यासाठी चालकाला प्रतिवर्ष तीनशे रुपये म्हणजेच दरमहा पंचवीस रुपये फक्त जमा करावे लागतील. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत एम एस आर डी सीचे मंत्री दादाजी भुसे, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, शिवसेना प्रवक्ते संजय निरुपम आणि टॅक्सी चालकांच्या विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आणि सरकारी आणि शासकीय योजनांची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.